घ्यायचं काय तुला? त्याला दे, नीलला दे, ये जशी घरी पाहुणी.
इकडं होय मागं ते. घ्या. कोणचा शेक आहे वैशालताई? बदाम शेक आहे. कोणचा आहे कविताई? हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताई दादा. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बघा, सगळं आवरून झालंय. आता इथं 2 वाजले बघा आणि इथं याचं खायचं काम चालू झालंय बघा. पुरणपोळी. भूक लागली का? तर आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे इकडं, पूर्ण सगळं झालंय. आणि दादा बसलाय. आता आम्हाला जायचंय व्यवसायला. आता मस्तपैकी मेकअप शेकअप करतो आणि जातो वावसायला, आहे की नाही रे? हां, पिंपळेश्वरला जायचं होतं पण आता नको, जाऊ दे. पिंपळनेरला तर तिकडं जायला आता लय टाईम होईल, त्याच्यामुळं नाही जायचं. आता रूम पटक्यास सुगडे बिगडे सगळे पुंजून बिंजून झालेत, वावसा करून सुगडे भरून ठेवलेत. आणि आता चला, आता माझा हा लिया बदली ते मेकअप करते मस्तपैकी आणि मग निघतो आम्ही. तर चला, तर बघा माझं आवरून झालंय आता सगळं आणि आता आम्ही निघणार आहे. तर बघा कसं दिसते मी, सांगा कमेंटमध्ये. आणि हा मी रात्रीतून शिवलाय बघा ब्लाऊज, फुगाबाई घेतली. हे बघा अशी, कसं आहे, छान आहे का? आणि इकडं वेगवेगळे पुंजून झालेत. आता पिशवीमध्ये भरते आणि आपल्याला निघायचं आहे. काही बाया पुढे गेल्यात मळ्यातल्या आणि आता मी पण निघणार आहे. तर चला आता, चला जाते आता मस्तपैकी. छकू गावातच थांबली, छकू नाही आली. कविता ताईपासून तिला तसंच घेणार आहे. आणि हा बघा लोठ्या तिळगुळ खातोय. तुम्ही पण तिळगुळ खा, गोड गोड बोला, हाय की नाही रे? तर चला, तुमचे पण तिळगुळ मला पाठवा काय. तर चला, आम्ही आलोय चालत चालत आणि वैशालताईची इथं सगळा स्टॉप झालाय. सगळ्या बाया इथं येऊन थांबल्यात, आम्ही दोघीच राहिलो होतो मागे. ए चला लवकर.
पुसाजे बघू तुझा मेकअप, माग बघ. बघा आमच्या पुसाजीचा मेकअप कसा आहे, मस्त आहे. हा लय भारी. आणि आमची वैशालताई, वैशालताई माग वळून बघ ना, आ लय भारी. <laughs> तर असं आहे.
मी राजेन सांग, मी राजेचं घे एकदा.
मिराजी आहे, मिराजी का म्हणून गबाळ्यावानी चालली एवढी?
मी राजेन आज काय कलर घातलाय का ते साडीचा?
तुमचा कलरला
सांग.
हा
नाही झाला तो.
काळ्या माणसाला असे कलर
खंडीभर साड्या कशा घालीत आहे.
माझ्याकडे असे दोन पडलेले आहेत.
मग यायचे ना.
मी घडी सुद्धा नाही घातली.
चला चला
तुम्हाला यायचं आज?
ना पटापटा, तुम्ही तर फार दामल्या.
दमलो बाई, स्वयंपाक करू करू दमलो ना राणी.
पोळ्या खायच्या, पोळ्या खायच्यात परत आपल्याला. चला कविता ताई आली बरं,
आली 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 आली,
आवाज द्या, चला चला म्हणा.
गडाल घालून आली गडल.
पुसाचे गाड्या बघा मी राजे मोडशीन एखादी बाई. आता आधी आपण घेऊ पदुबाईचं दर्शन.
मागचं मग त्या दमलं गेलो जरा फ्रेश हो.
ए चल ना, लावून घेतलंय पण आज
मंदिर लावून घेतो.
है ना, आज नव्हतं लावायला पाहिजे. आलो मग स्वामींचं दर्शन घेतलं इकडं. चला हे काय घ्या आता, इकडं लागली भूक आता. <laughs> गेलं उठ.
ते हे ती पिशीतली बोरं खाते ग बाया, काय ग असं पुढं असतंय का?
भूक लागलं काय तरी मग सकाळपासून धरलाय नवऱ्यासाठी उपास.
मग काय, मी काहीच नाही खाल्लं बाई, खिचडी पण नाही, काहीच नाही.
तुम्ही खाल्लं काय खिचडी? साजीने काहीच नाही खाल्ली.
वर काय
हो दे ना मग.
असं
नुसत्या पळात्यात आहे ना.
ए, इथं लय भारी फोटो येईन, इथं काढा ना एखादा.
चला काढा फोटो, चला जाऊ द्या.
पुढं तुम्हाला नाही बोलायचं. चला काढा या.
लय येड्या बाया नुसत्या पळात्यात पळात्यात पळात्यात.
या ना, या ना इकडं फोटो काढायला.
हा हा चला राहा उभ्या राहा, मी काढते तुमचे फोटो.
इकडे ना.
सोडून दे. सगळी टीम भेटली आमची ग्रुपची.
कोणाकडे तरी देऊ आपण हिच्याकडं.
नंबर भारी यावं तुम्ही.
किती जणी तुम्ही?
बरेच थांबा थांबा.
अजून घातलेच बाहेर.
बापाची बसा.
नाही, तुमचं नावच नव्हतं ऐकलं.
मला वाचलं नव्हतं.
तेवढं ताट द्या. हो ताई, ते द्यावर तेवढं.
कुठे गेला काय नाही?
गेल्या.
नाही नाही.
गेल्या रामाच्या मंदिरात चला. ह्यो कोणाचा ओस आहे?
माझा आहे.
चाल मग.
तर सगळ्या देवांना गेलो, चलून चलून दमलो होतो, म्हणून म्हणलं चला आपण काहीतरी थंड पिऊ. तर मग कविताईनी सगळ्यांना बदाम शेक म्हणजे पाजला सगळ्या बायांना. कोणचा शेक आहे वैशालताई? बदाम शेक आहे. कोणचा आहे कविताई? या बदाम शेक खायला मग. तर वौसून आल्यावरती कविताई म्हणल्या चल मळ्या गावामध्येच नको जाऊ लगेच मळ्यात, छकू पण गावातच होती. तर मग आम्ही फोटोशूट केला. बघा दीदीला तर काय आहे, नवीन कोणती साडी आली आणि तिने नाही घातली असं होऊ शकत नाही. मग आम्ही पण फोटोशूट करून घेतला. बघा इकडं दोघींनी छान मस्त फोटो काढले दीदीसोबत मी. तर बघा कसे वाटले तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. तर वाऊसून आलो आणि आता आम्ही बसलोय जेवायला, आहे की नाही परी? आम्ही रानात गेलोच नाही आज, इथं गावातच थांबलो, आहे की नाही? परी म्हणली जाऊ नको काके, इथंच खा आता पोळी ते. तर कविताईने केल्या गरम पोळ्या, या तुम्ही पण खायला. हा दोनच भजे राहिले. तर या तुम्ही सगळे जेवायला, मस्त गरम गरम पोळ्या केल्यात. इकडे छकूचा वाटा चाललेला आहे पोळ्या खायचा. चला घ्या तुम्हाला पण हो. आहे की नाही परे? कस काय झाल्या पोळ्या? आहे ना? तर चला तुम्ही पण खाल्ल्या का पोळ्या कमेंटमध्ये सांगा, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला कसा वाटला आजचा व्हिडिओ लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट. आहे की नाही परी?
Good night, bye
bye.